पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. परळी वैजनाथ या ठिकाणी हरिभक्तीपरायण अर्जुन महाराज शिंदे शास्त्री यांची वारकरी शिक्षण संस्था आहे. त्या वारकरी शिक्षण संस्थेमधल्या विद्यार्थ्यांना, महाराजांच्या वडिलांना आणि महाराजांना तिथल्या काही गावगुंडांनी संस्थेत जाऊन त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि प्रशासनाकडून आतापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाहीये. तेव्हा पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे आणि सरकारला विनंती आहे, हरिभक्तीपरायण अर्जुन महाराज शिंदेवरती झालेला जो अन्याय आहे, त्यांच्या विद्यार्थ्यांना झालेली जी हानमार आहे, त्यांच्या वडिलांना झालेली हानमार आहे, त्याच्यावरती ताबडतोब त्यांनी काहीतरी प्रतिसाद द्यावा आणि ज्यांनी हा हल्ला केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. अन्यथा या येत्या कार्तिक वारीला महाराष्ट्रभर सगळे वारकरी आंदोलन करतील, आमरण उपोषण करतील. आम्ही सर्व वारकरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करू इच्छितो, साहेब तुम्ही लक्षात घ्या, जे सरकार तुम्हाला निवडून दिलेलं आहे आता, हे सरकार साधू संतांच्या आशीर्वादाने आलेलं सरकार आहे, हे हिंदू धर्माच्या ताकदीने आलेलं सरकार आहे आणि हिंदूंच्या वरती जर असा अन्याय होत असेल, बीजेपीचं सरकार असताना, हिंदूंचं सरकार असताना, तर आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आपण ताबडतोब पुन्हा एकदा मी विनंती करतो, प- या पहा या ठिकाणी पांडुरंगाच्या मंदिरासमोरून महाराष्ट्राचं जे केंद्रबिंदू आहे इथून सगळ्या वारकरींच्या वतीने बोलतोय, पहा सगळ्यांनी याची दखल घ्यावी, ताबडतोब या, या घटनेवरती तुम्ही काहीतरी कारवाई करा. रामकृष्ण हरी.
फार दुर्दैवी आहे. अशा प्रकारे जर वारकरी संप्रदायाचा एखादा कोणी पाईक असेल आणि त्याला जर अशी अमानुष मारहाण होत असेल तर ही गोष्ट तेवढी निषेधात्मक आहे. सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि आज आम्ही पंढरपूर येथे या घटनेचा सर्वतः निषेध करत आहे. सर्व राजकीय लोकांनी, सद्यस्थितीमध्ये सत्तेत असलेल्या सर्व राजकीय लोकांनी याची दखल घ्यावी आणि ज्या लोकांनी अशी अमानुष मारहाण केली, काही कारण नसताना जीव घेणा हल्ला जो केलेला आहे त्याची नोंद घ्यावी. कारण की महाराज लोकांना कुठल्याही पद्धतीचं संरक्षण या पद्धतीनं असं नाही आणि अशी अमानुष मारहाण याच्याबद्दल सर्व वारकऱ्यांचा संताप या ठिकाणी व्यक्त होत आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी त्याची नोंद घ्यावी. कडक त्याच्यामध्ये जे लोक जे अन्यायी आहेत त्यांच्यावरती सक्त कारवाई करून त्यांना दंडात्मक कारवाई करून योग्य ती कारवाई त्यांच्यावर पुन्हा असा प्रकार होऊ नये, महाराष्ट्रामध्ये असा प्रकार घडू नये असं पोलीस खातं असेल, इतरही सर्व लोक असतील, त्यांनी याची दखल घ्यावी.
इथल्या ध- धर्मग्रंथांची विटंबना केलेली आहे संस्थेत जाऊन.
पुन्हा कोणी? कृष्ण हरी. श्री क्षेत्र परळी या ठिकाणी अ, नर्मदेश्वर गुरुकुलम याचे संस्थापक श्री अर्जुन महाराज शिंदे यांची यांचं हे गुरुकुल आहे आणि या गुरुकुलामध्ये काही गावगुंडांनी फार मोठा विद्यार्थ्यावर तसेच त्यांच्या वडिलांवर, महाराजांच्या वडिलांवर प्राणघातक हल्ला केला. काहीही कारण नसताना, काही क्षुल्लक कारण असताना एवढा मोठा हल्ला केला. त्याबद्दल आम्ही श्री क्षेत्र पंढरी पंढरपूर मधून सर्व महाराज मंडळी मिळून या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि जे काही गावगुंड आहेत त्या गावगुंडावर अ, अत्यंत कठोर असणारी कारवाई सरकारनं करावी असा अ, जाहीरपणे आम्ही सर्व वारकरी मंडळी अ, आ- निषेध करत आहोत.